नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला थेट सुरुवात करतो. आजचा विषय एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी अंतरवाली सराटी येथे <clears throat> Manoj Jarange Patil यांनी ज्या बैठकीचं आयोजन केलेलं होतं ती बैठक त्यांनी आता लांबणीवर टाकलेली आहे किंवा पुढे ढकललेली आहे. ती नेमकी का पुढे ढकललेली आहे, कशामुळे पुढे ढकललेली आहे याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुद्दा असा आहे की जेव्हा दीड दोन महिन्यांपूर्वी शांतता रॅलीचं आयोजन महाराष्ट्रामध्ये केलं गेलं, ज्याचा पहिला टप्पा हा मराठवाड्यामध्ये होता, दुसरा टप्पा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होता आणि ज्या ज्या ठिकाणी शांतता रॅलीचं आयोजन केलेलं होतं दिवसभर रॅलीचं आयोजन झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळी जेव्हा मनोज जरांगे पाटील रॅलीमधील <clears throat> जे आंदोलक आहेत त्यांना संबोधित करत होते, संबोधित करत असताना ते पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगत होते की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी अंतरवाली सराटी येथे बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या बैठकीला महाराष्ट्रातून, तमाम महाराष्ट्रातून सर्वांनी या. त्या ठिकाणी आपण निर्णय घेऊ की खऱ्या अर्थाने लोकसभेला ज्या पद्धतीनं जे विरोधातले आहेत त्यांना पाडायचं की आपले स्वतःचे उमेदवार द्यायचे की अजून कोणाला पाठिंबा द्यायचा, याचा निर्णय आपण एकोणतीस तारखेला घेणार आहोत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी घेणार आहोत. तेव्हा सर्वांनी या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी या अशा पद्धतीचं आव्हान ते वेळोवेळी करत होते. गेल्या दीड महिन्यापासून हा प्रवास सुरू होता. त्यांचं पुन्हा पुन्हा आव्हान येत होतं वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या समाज माध्यमांमधून ही तारीख सर्वांपर्यंत पोहोचलेली होती. परंतु असं अचानक काय घडलं की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची ही जी बैठक आहे ती अचानक रद्द झाली, ती पुढे ढकलली. याचं विश्लेषण अगदी थोडक्यामध्ये, त्यामुळे पाठीमागे कोणकोणती कारणं आहेत या सगळ्या कारणांचा अभ्यास अगदी कमी वेळेमध्ये मी या ठिकाणी मांडणार आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे <clears throat> की महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त जे आहेत राजीव कुमार यांनी निवडणूक पुढे ढकललेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जी बैठक आयोजित केलेली होती ती पुढे ढकलली. त्याच्या पाठीमागे हेही कारण आहे की निवडणूक आयुक्तांनीच जी विधानसभेची निवडणूक जी येऊ घातलेली आहे महाराष्ट्रामध्ये ती पुढे ढकललेली आहे. आता निवडणूक आयुक्तांनी ती का पुढे ढकलली याचंही थोडक्यात विश्लेषण आपण करणार आहोत. एकतर महाराष्ट्रामध्ये <coughs> आत्ता थोडंसं सणांचे दिवस आहेत. आत्ता पुढल्या जवळपास दोन तीन महिन्यांपर्यंत मोठमोठे सण महाराष्ट्रामध्ये आयोजित केले जातात. महाराष्ट्राची ती संस्कृती आहे, परंपरा आहे. महाराष्ट्रातील मग प्रमुख महत्त्वाचे सण म्हटलं तर दसरा आणि दिवाळी आहे. आणि या सणासुदीच्या काळामध्ये एक राजकीय वातावरण नसावं किंवा लोकांना त्यांचे सण आनंदामध्ये साजरे करता यावेत हा उद्देश कदाचित निवडणूक आयुक्तांचा असावा आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातील निवडणूक थोडीशी पुढे ढकललेली आहे किंवा ही निवडणूक दिवाळीनंतर होईल अशा पद्धतीने जाहीर केलेलं आहे. मग निवडणूकच जर पुढे ढकललेली असेल तर आपणही आपली बैठक थोडीशी पुढे ढकलूया. यामुळे कदाचित मनोज जरांगे पाटील यांनी <clears throat> जी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी अंतरवाली सराटी या ठिकाणी जी सभा किंवा जी बैठक आयोजित केलेली होती ती पुढे ढकललेली आहे. आता निवडणूक आयुक्तांनी एकतर <clears throat> सणांचे दिवस आहेत त्यामुळे ही निवडणूक पुढे ढकललेली आहे. दुसरं असं की सध्याचे दिवस हे पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने निवडणूक पार पाडण्याची फार मोठी कामगिरी असते आणि फार मोठी कसरत असते. जी लोकं यामध्ये अंतर्भूत असतात आणि त्यांना हे काम पूर्ण करायचं असतं त्यांच्यासाठी फार मोठं आव्हान या दिवसांमध्ये असतं. उन्हाळ्यामधले दिवस थोडेसे वेगळे असतात किंवा थंडीचे दिवस थोडे वेगळे असतात, तेव्हा इतका मोठा व्यत्यय निवडणुकीच्या कामामध्ये येत नाही. मात्र जर पावसाळ्याचे दिवस जर असतील तर साहित्य घेऊन जाणं, त्यानंतर दिवसभर मतदान घेणं, जे बूथ असतात त्यातील काही बूथ कदाचित ते गळू शकतात. बऱ्याचशा खोल्या महाराष्ट्रामध्ये पत्र्याच्याही आहेत किंवा मोडकळीस आलेल्या आहेत. अशा ठिकाणी मतदान प्रक्रिया पार करणं ही फार मोठं जिकरीचं काम असतं. साहित्य वाटप असेल किंवा साहित्य नंतर जमा करून घेणं असेल, या सगळ्या सुविधा, त्यानंतर प्रवास असेल, त्यानंतर जे खडतर रस्ते आहेत महाराष्ट्रात ठिकठिकाणी अजूनही रस्ता पोहोचलेला नाही, त्या ठिकाणी मग हे जे मतदान केंद्राध्यक्ष किंवा त्यांची जी टीम आहे ती पोहोच करण्यासाठी वेळ असेल, त्यांच्यासाठी साधनांची कमतरता असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे मग पावसाळ्याची अडचण लक्षात घेऊन कदाचित पावसाळ्याच्या नंतर आपण ही निवडणूक घेऊ शकतो असं जर वाटलं असेल तरीसुद्धा निवडणूक आयुक्तांनी ही निवडणूक पुढे ढकललेली असावी. दुसरं असं आहे की विधानसभेचा कालावधी कधीपर्यंत आहे, तर तो विधानसभेचा कालावधी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे आणि कदाचित तोपर्यंत निवडणूक होऊ शकते. आणि जर नाहीच जर झाली तर शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात राष्ट्रपतीला राजवट लागू केली जाऊ शकते आणि त्यानंतर मग त्या कालावधीमध्ये या निवडणुका पार पाडल्या जाऊ शकतात आणि त्यानंतर नवीन सरकार स्थापन होऊ शकतं. मात्र ही निवडणूक पुढे ढकललेली आहे, याच्याचमुळे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांचं जे बैठकीचं आयोजन केलेलं होतं किंवा त्यांना जो निर्णय जाहीर करायचा होता तो सुद्धा त्यांनी सुद्धा पुढे ढकललेला आहे. अजून एक मुद्दा आहे की यामध्ये कदाचित <clears throat> कदाचित म्हणतोय मी, सरकारचीही एखादी खेळी असू शकते की सरकारने आत्ता ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्यातील अत्यंत महत्त्वाची योजना आणि त्यांची महत्त्वाकांक्षी योजना, खरं म्हणजे त्या योजनेला महत्त्वाकांक्षी म्हणायचं किंवा नाही म्हणायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी जी योजना आणलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि त्याला मिळत असलेला प्रतिसाद, हा जो प्रतिसाद आहे तो मतांमध्ये रूपांतरित करता येईल का या सं यावर सरकार तर विचार करणार, शंभर टक्केच करणार. या आणि अशाच काही योजना अजून लागू करता येतील का, आपल्या विरोधातलं जे वातावरण आहे ते जरा निवळता येईल का, आपल्याला अजूनही जनाधार मिळवता येईल का, असा विचार कदाचित सरकार करू शकत असेल आणि सरकारचाही प्रयत्न असा असेल असू शकतो की निवडणूक इतक्यात घेण्यापेक्षा जेवढी जास्त लांबवता येईल तोपर्यंत आपल्याला एक वातावरण निर्मिती करता येईल, त्यामुळे सुद्धा सरकारसुद्धा अशा पद्धतीने प्रयत्नशील असू शकतं. आणि मग जर अशा पद्धतीनं जर वातावरण जर असेल तर मग मनोज जरांगे पाटील हे सुद्धा सावध भूमिका घेताना दिसत आहेत. आणि जर <clears throat> सरकारही निवडणूक घ्यायला इच्छुक नाही, त्यानंतर निवडणूक आयुक्तही निवडणूक पुढे ढकलत आहेत, तर मग आपण इतक्या लवकर घाईघाईने अशा पद्धतीने निर्णय जाहीर करू नये. यामुळे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ही जो बैठकीचं आयोजन होतं ते पुढे ढकललेलं असावं, लांबणीवर टाकलेलं असावं. दुसरं असं की अशा पद्धतीने बैठक आयोजित करून जो काही निर्णय द्यायचा आहे तो निर्णय जर घेतला आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी पुढाकार घेतला, त्यांचे उमेदवार जाहीर करायला सुरुवात केली, त्यांची भूमिका जाहीर करायला जर सुरुवात केली तर कुठल्या कुठल्या अडचणी येऊ शकतात याचंही विश्लेषण आपण थोडक्यात करू शकतो. जर मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस तारखेला जर त्यांचा निर्णय जाहीर केला असता आणि निर्णय जाहीर केल्याच्या नंतर जर काही उमेदवार जर जाहीर केले असते तर त्या उमेदवाराला पाडण्यासाठी कुठली कुठली रणनीती आखता येईल याचा विचार महायुतीने आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने सुद्धा आखायला सुरुवात केली असती. तेव्हा आपला चेंडू त्यांच्या हातात न देता आपला पत्ता उघडा करण्यापेक्षा आपण थोड्या वेळ आपले पत्ते झाकून ठेवूया अशा पद्धतीचा विचार मनोज जरांगे पाटील यांनी केलेला असावा. आणि त्यामुळे मग एकतर आपली भूमिकाही आत्ताच जाहीर करायची नाही आणि आपले उमेदवारही आत्ता जाहीर करायचे नाही अशा पद्धतीचा विचार करून त्यांनी ही बैठक लांबणीवर टाकलेली असावी. जर उमेदवार जर उघडे झाले तर त्यांना पाडण्यासाठी रणनीतीही फार मोठ्या प्रमाणात आयोजित केली जाऊ शकते. जसं की महायुतीमध्येही फार मोठमोठे राजकारणी आहेत आणि महाविकास आघाडीमध्येही मुरलेले राजकारणी आहेत, ते कदाचित मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या उमेदवारांना खिंडीमध्ये अडवू शकतात, त्यांना पाडण्यासाठी धोबीपछाड करण्यासाठी वेगवेगळी रणनीती आखू शकतात. त्यामुळे आपले उमेदवार जाहीर न करता ते गुपित ठेवूया अशा पद्धतीचा विचार मनोज जरांगे पाटील यांनी केलेला असावा आणि त्यामुळे ही निव जी बैठक आहे ती पुढे ढकललेली असावी. दुसरं असं की मनोज जरांगे पाटील यांना नेमका कोणाचा पाठिंबा मिळतो हे सुद्धा सरकार आणि महाविकास आघाडी पाहत आहे, लक्ष आहे त्यांचं. आणि जर मनोज जरांगे पाटील यांना नेमका कोणाकोणाचा मगतो, एम I एमचा पाठिंबा आहे का, वंचितचा पाठिंबा आहे का, आणि यांचा जर पाठिंबा जर मिळाला तर मग या दृष्टीने काही रणनीती आखता येते का याचा सुद्धा विचार महायुतीमधील लोक आणि महाविकास आघाडीमधील लोक सुद्धा विचार करत आहेत. विशेषतः महायुतीमधील लोक किंवा महायुतीत असणारे पक्ष आणि त्यांचे जे नेते आहेत हे करत आहेत. जर मनोज जरांगे पाटील यांनी मुस्लिमांची मदत घेतली, एम I एमची मदत घेतली तर त्यांच्यावरती काही आरोप प्रत्यारोप करता येतील का याचा सुद्धा ते विचार करत आहेत. प्रकाश आंबेडकर <clears throat> काय भूमिका घेत आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत आहेत का नाहीत का याचा सुद्धा विचार आणि अभ्यास हे महायुतीमधले सर्व पक्षातील नेते मंडळी सध्या विचार करत आहेत, त्यांची नजर याच्यावरती आहे. तेव्हा मग हा पाठिंबा आत्ताच जर मिळवला तर आपल्याला कोंडीत सापडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. यामुळे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सावध पवित्रा घेतलेला असावा आणि त्यामुळे सुद्धा आपला जो निर्णय आहे तो आत्ता जाहीर न करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली असावी आणि त्यामुळेच एकोणतीस ऑगस्टची ही जी बैठक आहे ती पुढे ढकललेली असावी. दुसरं असं आहे की पाठिंबा नेमका कुणाचा मिळतोय हेही आपण बघितलं. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे नेमका कुणाला पाठिंबा देत आहेत आणि कुणाला पाडत आहेत ही सुद्धा भूमिका ज्या दिवशी जाहीर होईल त्याच दिवशी त्याच पद्धतीने रणनीती आखण्याचा प्रयत्न महायुतीकडूनही केला जाऊ शकतो आणि महाविकास आघाडीकडूनही केला जाऊ शकतो. ज्या पद्धतीने लोकसभेला मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार पाडा असं सांगितलं होतं, अगदी त्याच पद्धतीने जर आत्ता सांगितलं तर त्याच्यावर एक अनुभव म्हणून लोकसभेचा अनुभव पाहून ही लोक काहीतरी वेगळी रणनीती आखू शकतात, काही वेगळे मुद्दे पुढे आणू शकतात किंवा मनोज जरांगे पाटील यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करू शकतात. तेव्हा आपली भूमिका जाहीर न करता ती महायुतीप्रमाणे आणि महाविकास आघाडीप्रमाणेच गुपित ठेवूया, आपण थोडं शांत राहूया, अशाच पद्धतीचा विचार मनोज जरांगे पाटील यांनी केलेला असावा आणि त्याच्यामुळेच त्यांनी त्यांची जी बैठक आहे ती पुढे ढकललेली असावी. दुसरं असं आहे की मनोज जरांगे पाटील हे कुणासोबत युती करतात का हे सुद्धा बघण्यासाठी ही सगळी नेते मंडळी आतुर आहे. मग ते महाविकास आघाडीसोबत युती करतात का, महाविकास आघाडीसोबत काही बोलणी करून त्यांच्यासोबत ते जाऊ शकतात का, याच्यावरही महायुती नजर ठेवून आहे. आणि तशा पद्धतीनं जर झालं तर मग हे फक्त महाविकास आघाडीचीच एक बी टीम आहे किंवा मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे अशा पद्धतीनं आरोळी उठून ते त्यांना कोंडीत सापडू शकतात किंवा आपला स्वतःचा फायदा करून घेऊ शकतात. त्यामुळे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचा निर्णय अजूनही जाहीर केलेला नाही आणि अशा पद्धतीनं जाहीर करण्याच्या ऐवजी मग थोडंसं थांबूया आणि आपण अगोदर महायुती कशा पद्धतीनं निर्णय घेते किंवा महाविकास आघाडी कशा पद्धतीनं निर्णय घेते यावरती नजर ठेवूया असा विचार करून मनोज जरांगे पाटील यांनी तुर्तास ही बैठक लांबणीवर टाकलेली आहे. आता दुसरा मुद्दा असा, मिळालेल्या माहितीनुसार की मनोज जरांगे पाटील मग मिळाल्या वेळेमध्ये नेमकं काय करणार आहेत, तर मनोज जरांगे पाटील हे तालुका निहाय बैठका लावणार आहेत आणि तालुका निहाय आढावा घेणार आहेत. होय, सुरुवातीला त्यांनी ज्या रॅलीचं आयोजन केलं होतं ते जिल्हा पातळीवरती केलेलं होतं. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीच्या रॅलीचं आयोजन केलं, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व सर्व जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीच्या रॅलीचं आयोजन केलं होतं. मात्र आता मनोज जरांगे पाटील हे मतदारसंघानुसार, मतदारसंघ हे आता लोकसभेचे नाहीत, मतदारसंघ म्हणजे विधानसभेचे मतदारसंघ, जे एका एका तालुक्यामध्ये किंवा दोन तालुक्यामध्ये जो एक मतदारसंघ आहे अशा मतदारसंघांमध्ये काही बैठका आयोजित करणार आहेत आणि त्या ठिकाणचा आढावा मनोज जरांगे पाटील हे घेणार आहेत. आणि त्या ठिकाणी नेमकं कोण इच्छुक आहे किंवा विरोधातली कोण कोण मंडळी आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे, या ठिकाणी आपण निवडणूक लढावी का नको का, लोकांचा प्रतिसाद नेमका काय आहे, जो प्रतिसाद गेल्या एक वर्षापासून आहे तो आत्ताही आहे का, अशा पद्धतीची बैठक आणि अशा पद्धतीच्या बैठकांचं आयोजन मनोज जरांगे पाटील हे करणार आहेत. आणि त्यांचं जे काम आहे ते चालू राहणार आहे. जेव्हा निवडणूक जवळ येईल तेव्हा ते पुढील बैठकीचं नियोजन करू शकतील. पुढील तारीख अजून कळलेली नाही किंवा त्यांनी ती जाहीर केलेली नाही. मात्र एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची बैठक नेमकी लांबणीवर का टाकली याचं विश्लेषण करण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. बरेचसे मुद्दे मी मांडलेले आहेत, त्यातलं मी थोडक्यामध्ये फक्त त्याचं विश्लेषण करतोय. निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणूक पुढे ढकललेली आहे. त्यांनी निवडणूक पुढे का ढकलली तर सणासुदीचे दिवस आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, त्याचबरोबर पावसाळा आहे, विधानसभेचा कालावधी अजून बराचसा पुढे आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. सरकारला त्यांच्या योजना सर्वांपर्यंत पोहोच करून आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, त्यामुळे सरकारही निवडणूक पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न करत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जर आत्ताच भूमिका जर जाहीर केली तर त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होईल. त्याचबरोबर त्यांनी जर उमेदवार त्यांचे आत्ताच जर जाहीर केले तर त्यांना पाडण्यासाठी आत्तापासून प्रयत्न केले जातील, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला जाईल. त्यामुळे आपला निर्णयही आपण गुपित ठेवूया, आपले उमेदवारही अजून गुपित ठेवूया, अशा पद्धतीचा विचार मनोज जरांगे पाटील यांनी केलेला असावा आणि त्यामुळेच त्यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची जी बैठक आहे ती लांबणीवर टाकलेली असावी, अशा पद्धतीचं विश्लेषण मी केलेलं आहे. मला खात्री आहे की हे मुद्दे तुम्हाला पटलेले असतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. माझा हा प्रयत्न खरोखर जर तुम्हाला आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.